शिल्पकार Ram Sutar यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत याविषयीची घोषणा केली आहे. महापुरुषांच्या अजरामर शिल्पकृती साकारणाऱ्या हातांचा आता सन्मान करण्यात आलाय. सध्या Ram Sutar हे 100 वर्षांचे आहेत. त्यांचा नुकताच 100वा वाढदिवस साजरा करण्यात आलाय आणि आजही ते शिल्प साकारतात.
महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये maharashtra bhushan 2024 पुरस्काराकरता श्री Ram Sutar ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की श्री Ram Sutar साहेब यांचं वय 100 वर्ष आहे आणि अजूनही त्या ठिकाणी ते शिल्प तयार करतायत आणि विशेषतः आपलं जे चैत्यभूमीचं जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत आहे त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती देखील तेच तयार करतायत.
यावर Ram Sutar यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
मला जे पुरस्कार देण्यात येत आहे त्याच्याबद्दल आनंद आहे, परंतु माझ्या कामाबद्दल जे काही आहे त्याच्याबद्दल मला हा पुरस्कार देत आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, दोन्ही उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, श्री अजित पवारजी यांना मी आभार व्यक्त करीत आहे.